नमस्कार, मी भीमराव कडाळे पाटील, बीकेपी मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, राज्यामध्ये सत्तेत एकत्र आहेत, म्हणजेच की एकनाथ शिंदे, अजित पवार, देवेंद्र फडणवीस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना आणि भाजप, हा त्याचा अर्थ म्हणजे हे सगळे एक आहे. परंतु आता महानगरपालिकेच्या निवडणुकाचा प्रचारांची रणधुमाळी सुरू झालेली आहे. महाराष्ट्रातल्या एकोणतीस महानगरपालिकांमध्ये निवडणुकांचं वारं सुरू झालेलं आहे. तर त्या ठिकाणी कुठं आघाडी तर कुठं बिघाडी आहे. काही ठिकाणी आघाडी केलेली आहे, सगळ्यांनी महायुती केलेली आहे, तर काही ठिकाणी मात्र जिथं जिथं आपली ताकद आहे त्या त्या ठिकाणी जाणीवपूर्वक युती केली गेली नाही. तर आता ही युती केली नाही आणि आता एकमेकावरती आरोप प्रत्यारोप सुरू झालेले आहे की जसं कुणी भ्रष्टाचार केला, किती केला, काय केला, हे सगळं सांगण्याचं आता फार एकमेकाचा भ्रष्टाचार बाहेर काढण्याला चढाओढ लागलेली आहे. म्हणजे हे सगळे भ्रष्टाचारीच आहेत, पण निवडणुका लागल्या म्हणून सगळे एकमेकाचा भ्रष्टाचार बाहेर काढायला आता सुरुवात केलेली आहे त्यांनी. तर याच विषयाची आज चर्चा घेऊन आलो. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. महाराष्ट्रातल्या एकोणतीस महानगरपालिकांच्या निवडणुका जाहीर झाल्यापासूनच कोणाची कोणाबरोबर युती होणार किंवा नाही होणार, महायुती होणार का, बिघडणार का, ह्याच्या चर्चा जोरदार सुरू होत्या. परंतु त्या अगोदरच ठरलं होतं की एकमेकाच्या विरोधात निवडणुका लढवायच्या. काही ठिकाणी जिथं आपापली ताकद आहे, दोन पक्षाची ताकद आहे, तीन पक्षाची ताकद आहे, त्यांनी वेगवेगळं लढायचं, जिथं ताकद कमी आहे तिथं एकत्र लढायचं. आणि असंच काहीच चित्र आता महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेलं आहे की एकनाथ शिंदे यांची शिवसेना असेल, अजित पवारांची राष्ट्रवादी आणि <clears throat> Devendra Fadnavis यांचा भाजप पक्ष. तर परिस्थिती अशी झाली की एकोणतीस महानगरपालिकेमध्ये काही ठिकाणी महायुती झाली तर काही ठिकाणी वेगवेगळे लढलं. जसं की मुंबई महानगरपालिकेमध्ये शिवसेना भाजपची ताकद आहे, राष्ट्रवादीची ताकद तिथं अल्पशी आहे. शरद पवारांची राष्ट्रवादी ही अजित उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या सोबत गेली, तर अजित पवारांची राष्ट्रवादी ही स्वतंत्र तिथं त्र्याण्णव ठिकाणी उमेदवार दिलेले आहेत त्यांनी. तर त्याहून दुसरी गोष्ट की शिंदे गट आणि भारतीय जनता पक्ष यांची तिथं युती झाली आणि त्यांनी शिंदेला पंच्याण्णव जागा दिल्या आणि बाकीच्या भाजप लढवते. तर काँग्रेस आणि वंचितची अशी आघाडी झालेली आहे. तर त्याहून दुसरी गोष्ट अशी की इंटरेस्टिंग म्हणजे पुणे. आता पुणे या ठिकाणी मात्र अजित पवारांची राष्ट्रवादी आणि शरद पवारांची राष्ट्रवादी एकत्र येऊन निवडणूक लढवतात. पुणे महानगरपालिका आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिका दोन्ही महानगरपालिकेमध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येऊन निवडणुका लढवतात. तर त्या ठिकाणी दोन्ही ठिकाणी भारतीय जनता पक्षाची सत्ता आजवर होती. गेल्या पंचवार्षिकला आपण पाहिलं.
आता या ठिकाणी भारतीय जनता पक्षाची सत्ता होती आणि ही सत्ता उकडून फेकायची म्हणून दोन्ही राष्ट्रवादी जे एकमेकाला शिव्या घालत होते, सुप्रीम कोर्टामध्ये वाद सुरू आहे की घड्याळ चिन्ह कुणाचं, पक्ष कुणाचं, ही तारीख पे तारीख सुरू आहे आणि त्यातच आता हे दोन्ही एकत्र येऊन या ठिकाणी निवडणुका लढवतात. म्हणजे जनतेला किती वेड्यामध्ये काढलं जातं त्याची ही उत्तम उदाहरण आहे ती मित्रांनो. म्हणजे जनता ही कधीच गृहीत धरली जात नाही, जनता फक्त मताचे मालक आहे, त्यांना पैसे द्यायचे आणि मतदान घ्यायचं, असं काहीसं चित्र आता महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेलं आहे. त्याहून दुसरी गोष्ट तर अशी झालेली आहे की बिनविरोधची प्रथा आता फार मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. एकदम उमेदवाराला समोरच्या पाच पाच कोटी दहा दहा कोटी द्यायची आणि निवडणूकच बिनविरोध करून घ्यायची, अशी सुद्धा प्रथा मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेली आहे. तर आता या दोन महानगरपालिकेपुरतं जर आपण बोललो बोलायचं म्हटलं तर आता अशी परिस्थिती झालेली आहे की अजित पवार हे भाजपवरती टीका करतात, भाजप अजित पवारांवरती टीका करते. आता काल <clears throat> Ravindra Chavan यांनी सांगितलं की अजित पवारांसोबत युती करणं ही आमची चूक झाली, पण अजित पवार यांना सत्तेतून बाहेर काढलंय असं काही म्हणायला तयार नाही. म्हणजे यांना सत्तेमध्ये अजित पवार हवेत, परंतु निवडणुकांमध्ये एकमेकावरती टीका टिप्पणी करण्याला म्हणजे लोकांना कसं वेड्यात काढायचं, लोक कशी मूर्ख आहेत, लोक कशी चुत्यात निघतात, त्याचं हे उत्तम उदाहरण आहे पुणे आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिका. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे म्हणजे अजित पवार शरद पवार ज्यावेळेस वेगवेगळे झाले दोघं, <clears throat> त्यावेळेस मात्र अजित पवार यांनी पक्ष चिन्ह सगळं पळवून नेलं. काही आमदार म्हणजे पस्तीस चाळीस आमदार घेऊन गेले आणि <clears throat> Sharad पवारांच्या हाती काहीच लागलं नाही, दहा आमदार फक्त राहिले त्यांचे. या दहा आमदारांनी आणि महाराष्ट्रामध्ये असं वातावरण निर्माण झालं की बाबा शरद पवारांचं वर हे वय हे पंच्याऐंशी आहे आणि या वयामध्ये अजित पवारांनी पक्ष कुशाल घेऊन गेले. म्हणजे लोकांनी शरद पवारांना पाठबळ दिलं आणि पाठबळ देऊन मात्र शरद पवारांचे आठ खासदार निवडून आले. हे दोन्ही राष्ट्रवादी एकत्र असताना कधी चार खासदार पाच खासदाराच्या वरती खासदार निवडून आले नाही, परंतु हे एकत्र झाल्यामुळं वेगवेगळे झाल्यानंतर मात्र शरद पवारांचे एकट्याचे आठ निवडून आले, अजित पवारांचा एक खासदार निवडून आला. हे सुद्धा आपण जनतेनं पाहिलं, जनतेनं उचलून धरलं. परंतु आता महानगरपालिकेच्या निवडणुकात मात्र हे दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आलेले आणि त्यामध्ये <clears throat> Rashtrawadi काँग्रेसचे जे शहराध्यक्ष प्रशांत जगताप होते शरद पवारांचे, त्यांनी राजीनामा देऊन ते मात्र काँग्रेसमध्ये गेलेले आहेत. तर त्यांचं एक असं मत आलं की बाबा मी कधीही भारतीय जनता पक्षाला पाठबळ होईल किंवा भारतीय जनता पक्षाच्या सोबत असणाऱ्या पक्षासोबत कधीही जाणार नाही, भले रा-, बाहेर राहणं पसंत करेल. परंतु आता सध्याच्या काळ्या काळामुळे नीतिमत्ता, सेक्युलरिझम किंवा पक्ष, संघटना, जनता हे काहीही राहिलेलं नाही, मायने ठेवत नाही. म्हणजे जनता फक्त मतदानापुरती वापरली गेली जाते आणि ती पैसे देऊन साम दाम दंड भेद म्हणजे दमदाट्या देऊन म्हणा कसं त्यांचं मतदान करून घेतलं जातं आणि पुन्हा पाच वर्षे विकासाच्या नावाखाली फक्त आणि फक्त भ्रष्टाचार करायचा, आपापल्या तुंबड्या भरायच्या, आपापली घरं भरायची. असंच काहीसं चित्र आता आपल्याला सगळ्यांना दिसतंय बघा. आता काल अजित पवारांनी टीका केली भारतीय जनता पक्षावरती की माझ्यावरती सत्तर हजार कोटी च्या भ्रष्टाचाराचे घोटाळ्याचे आरोप केले, सिंचनाच्या घोटाळ्याचं माझ्यावरती आरोप केलेले आहेत. पण मला एक कळत नाही म्हणले की सिंचनाच्या घोटाळ्याचा तुम्ही माझ्यावरती आरोप करताय, परंतु मी तुमच्यासोबतच सत्तेत आहे ना. म्हणजे असा प्रतिसवाल सुद्धा अजित पवारांनी भारतीय जनता पक्षाला केला. त्याचबरोबर निलेश घायवळ याला देश सोडून कोणी पळून लावलं हा सुद्धा मुद्दा अजित पवारांनी लावून धरला की बाबा निलेश घायवळ ह्याला देश सोडून कोणी पळवून लावलं, चंद्रकांत पाटील, मुरली अण्णा मोहोळ यांनीच पळवून लावलं ना, भ्रष्टाचार कोण करतंय. त्याचबरोबर ह्यांच्या भ्रष्टाचाराचे सगळे माझ्याकडे पुरावे आहेत हे सुद्धा अजित पवारांनी सांगितलं. त्याचबरोबर कुत्र्यांची नसबंदी जी केली गेली ह्यामध्ये सुद्धा भारतीय जनता पक्षाने कसा पैसा खाल्ला हे सुद्धा अजित पवारांनी सांगितलं. त्याचबरोबर पिंपरी चिंचवड महापालिकेचं उदाहरण देताना सांगितलं की आठ हजार कोटींच्या ठेवी ह्या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये होत्या आणि त्या ठेवी सुद्धा कशा पद्धतीने मोडल्या गेल्या, त्याच्यामध्ये कसा भ्रष्टाचार केला गेला, महापालिकेच्या सगळ्या मोठमोठ्या टेंडरमध्ये कशा पद्धतीने भ्रष्टाचार केला गेला हे सुद्धा अजित पवारांनी सांगितलं. म्हणजे भारतीय जनता पक्षावरती सडेतोड असा भ्रष्टाचाराचा आरोप केला, भारतीय जनता पक्षाला अक्षरशः घायाळ करून सोडलं. पुणे महापालिकेचं सुद्धा अजित पवारांनी उदाहरण दिलं की या महापालिकेत सुद्धा भारतीय जनता पक्षानं फार मोठा भ्रष्टाचार केला आहे असं दस्तूर खुद्द अजित पवार सांगतायत. आणि भाजपला सत्तेचा माज, सत्तेची मस्ती आली अशा पद्धतीनं अजित पवारांनी टीका टिप्पणी करून वाद पेटवून दिला. पण हा वादभेद काय नसतो, हे <clears throat> फक्त आणि फक्त महानगरपालिकेच्या निवडणुकीपुरती ही टीका टिप्पणी आपल्याला मित्रांनो दिसेल आणि निवडणुका झाली की हे पुन्हा सत्तेमध्ये एकत्र आहेत. कसं आहे, राज्यामध्ये आणि केंद्रामध्ये हे सत्तेत एकत्र आहेत, परंतु आता महानगरपालिकेच्या निवडणुका लागल्या की वेगवेगळे लढायचं, एकमेकावरती टीका टिप्पण्या करायच्या, सत्ता खेचून आणायची आणि पुन्हा एकत्र यायचं, अशा पद्धतीचं काहीसं हे महायुतीचं वातावरण तयार झालेलं आहे. आणि लोकांना कसं वेड्यात काढायचं, कसं मूर्खात काढायचं हे खरं पाहता या राजकारण्यांकडून शिकलं पाहिजे, अशा काहीशा गोष्टी आहेत मित्रांनो. राजकारणामध्ये मतदार हा केंद्रबिंदू मानला जात नाही. वीस टक्के समाजकारण किंवा ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण हे कधीही केंद्रबिंदू मानून राजकारण केलं जात नाही. शंभर टक्के राजकारणच केलं जातं, एक टक्काही समाजकारण केलं जात नाही. समाजाच्या हिताचं, समाजाच्या भल्याचं काहीही केलं जात नाही, जनता वाऱ्यावरती सोडली जाते. अशीच अनेक उदाहरणं आपल्याला <clears throat> या सगळ्या प्रकरणामधून दिसतात. आता भारतीय जनता पक्षानं सुद्धा अजित पवारांवरती प्रखर अशी टीका केलेली आहे की गुंडांना तिकीट दिली अशी उपमा दिलेली आहे. जसं की <clears throat> आंदेकरांच्या घरात म्हणजे आंदेकराच्या सोनाला तिकीट दिलं गेलं, आंदेकराच्या घरातच दोन तिकीट दिली गेली, बायकोला दिलं गेलं, सोनाला तिकीट दिलं गेलं आणि आंदेकर सुद्धा अपक्ष उभा राहिलेला आहे. त्याचबरोबर दुसऱ्या एका गुन्हेगाराला म्हणजे अजित पवारांनी दहा बारा गुन्हेगारांना तिकीट दिलेली आहे. हा मुद्दा सुद्धा भारतीय जनता पक्ष मुरलीधर मोहोळ आणि चंप चंद्रकांत पाटील हे लावून धरतायत, परंतु ह्या दोघांवरती देखील भ्रष्टाचाराचे आरोप अजित पवार करतायत. ते म्हणजे जैन बोर्डिंगचा विषय असेल, परदेशात जाणारं माणसाचं इमान कसं वळवून आणलं, म्हणजे कशा पद्धतीचा सत्तेचा गैरवापर भाजप करतंय हे सुद्धा अजित पवार यांनी टीका टिप्पणीमध्ये केलेले आहे. म्हणजे एकमेकावरती टीका करायची आणि सत्तेत मात्र एकत्र राहायचं, असंच काहीशी स्थिती सध्या महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली आहे. हेच आपल्याला सगळ्यांना कटू सत्य ऐकावं लागणार दिसतंय मित्रांनो. तर बघा, मतदारांनी काय करायचंय आता तो मतदारांचा प्रश्न आहे की हे सत्तेसाठी सगळे एकत्र झालेले यांना मतं द्यायची का इतर कुठल्या उमेदवाराला द्यायची हे सुद्धा सगळ्यांनी ठरवलं पाहिजे, तरच कुठंतरी हे पुढारी बदलतील, अन्यथा हे पुढारी बदलणार नाहीत. अशीच स्थिती सगळ्या अख्ख्या महाराष्ट्रामध्ये अशीच स्थिती निर्माण झालेली आहे मित्रांनो. भारतीय जनता पक्षाच्या एका नगरसेवकानं उमेदवारी अर्ज मागं का घेत नाही म्हणून एका उमेदवाराच्या <clears throat> दिराला सोलापूरमध्ये अक्षरशः त्या गुप्तीनं भोकसून त्याचा खून करण्यात आला. म्हणजे ही निवडणुका ह्या कोणत्या थरापर्यंत जाऊन पोहोचलेल्या आहेत हे सुद्धा आपल्याला अशी उदाहरणं बघायला लागतील. तर आज एवढंच. माझा सहकारी कॅमेरामन अनिकेत समी, bheemrav kadale Patil, B K P Marathi, Indapur.